मानवत शहरातील संत शिरोमणी सावता सभागृहाचं उद्घाटन करताना संतांच्या नावानं सुरू असलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या वारसाला निधीची कुठेही कमतरता न पडू देता मानवत शहरात विकासाची गंगा अविरत वाहती ठेवणार अशी ग्वाही पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश दादा विटेकर यांनी संत सावता महाराज सभागृह उद्घाटनाप्रसंगी उपस्थितांना दिली. हा कार्यक्रम वीस जुलैच्या सकाळी दहा वाजता संत सावता सभागृहाच्या परिसरात पार पडला. वीस जुलै रोजी मानवत शहरातील संत शिरोमणी सावता महाराज सभागृहाचं उद्घाटन संत सावता महाराजांच्या सातशे तिसाव्या संजीवन समाधीच्या सोहळ्याचं औचित्य साधून मंदिर परिसरात करण्यात आले. आमदार राजेश विटेकर यांनी प्रथम संत शिरोमणी सावता महाराज यांच्या सभागृह कामाचा शुभारंभ केला. यावेळी त्यांच्या समवेत मानवत शहराचे युवा नेते डॉक्टर अंकुश लाड आणि परिसरातील बहुतांश नागरिक उपस्थित होते. लगेचच अकरा वाजता शहरातील मार्कंडेश्वर नगर येथे जगद्गुरू पलसिद्ध स्वामी सभागृहाच्या कामाचा श्री गणेश भाविक भक्त शेकडो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. हरिभक्त पारायण महामंडलेश्वर मनीषानंद पुरीजी महाराज, विश्वचैतन्य शिवाचार्य महाराज यांच्या आशीर्वादानं पाथरी विधानसभेचे आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते या कार्याचा प्रारंभ झाला. यावेळी बोलताना युवा नेते डॉक्टर अंकुश लाड म्हणाले की अनेक दिवसांपासूनचा या कामासाठीचा पाठपुरावा फळाला आलाय. संत मंदिरा शेजारी कार्यक्रमांसाठी जागा उपलब्ध झाली. मानवत शहराचं वैभव ते हेच, आम्ही ते वैभव सांभाळू, संतांचे विचार सांभाळू. आमदार विटेकर यांच्या सहकार्यानं यासाठी निधी उपलब्ध झाला आणि प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली, याचा अतिशय आनंद झाला असे युवा नेते अंकुश लाड यांनी सांगितले. यावेळी भारतीताई सभापती पंकजराव आंबेगावकर, माजी नगरसेवक शिरीष शेठ कत्रुवार, बाळासाहेब मोरे, प्रकाश शेठ पोरवाल, सुरेश शेठ काबरा, बाळासाहेब मोरे, गणेश शेठ कुमावत, दत्ताभाऊ चौधरी, मोहनराव लाड, राजकुमार खरात, बाजीराव हलनोर, अनिरुद्ध पांडे, संतोषराव लाडाने, सत्यशील धबडगे, किशोर लाड, बळीराम रासवे, विश्वनाथ कोक्कर, ईश्वर घाटुळ, संतोष घाटुळ, महेश साखरे, बालाजी बोरकर, मनमंत कोल्हे यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी मुस्तकीम बेलदार, मानवत.